नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत पुन्हा एकदा नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात जिल्हा परिषद अकोला या जिल्हा परिषदेकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच विद्यार्थी मित्रांनो त्या पदांकरिता शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे, तसेच मानधन, एकत्रित मानधन तुम्हाला किती दिलं जाणार आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, जिल्हा परिषद अकोला या जिल्हा परिषदेमार्फत या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सरळ सेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण सविस्तर या ठिकाणी पी डी एफ डाउनलोड करून पाहूया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती जी आहे ते पाहता येईल. ठीक आहे, तर पहा, दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पंधरावा वित्त आयोग अंतर्गत विविध पदे पूर्णतः कंत्राटी पद्धतीवर भरण्याकरिता या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या जाहिराती अनुसरून आपल्याला पाहायचं आहे कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत. तर okay, so see here, staff nurse female हे पद आहे. ज्या उमेदवारांचं G N M B S C nursing education झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी स्टाफ नर्स फिमेल या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. टोटल पाच जागा आहेत. एस सी प्रवर्गासाठी एक, ओ बी सीसाठी एक, एस ई बी सीसाठी एक आणि ओपनसाठी दोन. आणि मुख्यालय जे काही पोस्टिंग असेल तुमची, बालापूर या ठिकाणी दोन आहेत, अकोट या ठिकाणी दोन आहेत आणि बार्शी टाकळी या ठिकाणी एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. तर पहा, पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना एच बी टी करिता या ठिकाणी स्टाफ नर्स फिमेल हे पद एकूण पाच जागा भरण्यात येत आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत त्या पदांकरिता काय फॉर्मॅट आहे, काय ॲप्लिकेशन प्रोसेस असणार आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, संपूर्ण कंत्राटी पद्धतीवर ही पदभरती राबविण्यात येत असते राष्ट्रीय आरोग्य अभियान नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत. तर पहा, हा जो काही तुम्हाला प्रत्यक्ष तुम्हाला जो काही फॉर्म फिलअप करून द्यायचा आहे ते बाय हँड तुम्ही त्या ठिकाणी त्या कार्यालयाला व्हिजिट करून दाखल करू शकता किंवा बाय पोस्ट तुम्ही हे ॲप्लिकेशन दाखल करू शकता. तर पहा, सदरचे अर्ज तुम्हाला टपालाने किंवा प्रत्यक्ष राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर अकोला या ठिकाणी विहित कालावधीमध्ये सादर करायचं आहे. आता काय कालावधी देण्यात आलेली आहे तर पहा, हे झालं staff nurse female G N M B S C nursing education या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
नंतर आरोग्यवर्धिनी केंद्र यू एच डब्ल्यू सी करिता पहा स्टाफ नर्स अगेन फिमेल या पदाकरिता आहे, G N M B S C उमेदवार आणि बारा जागा आहेत. वीस हजार रुपये पर मंथ मानधन आहे. आणि कॅटेगरी वाईज जागा जर पाहिलं तर एस सी कॅटेगरीसाठी एक जागा, V J N T C, N T B, N T D, S B सीसाठी एक जागा आहे आणि ओ बी सीसाठी तीन, एस ई बी सीसाठी दोन, ई डब्ल्यू एससाठी एक आणि ओपन कॅटेगरीसाठी तीन जागा, असे टोटल मिळून जागा जर पाहिलं तर बारा जागा या ठिकाणी स्टाफ नर्स फिमेल या पदाकरिता यू एच डब्ल्यू सी करिता या ठिकाणी भरण्यात येत आहेत. ओके, सो नंतर पहा एम पी डब्ल्यू मेल हे देखील पद आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं ट्वेल्थ प्लस सायन्स ज्या उमेदवारांचं झालेलं आहे, पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स ज्या उमेदवारांनी पूर्ण केलेला आहे किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स ज्या उमेदवारांनी पूर्ण केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. एम पी डब्ल्यू मेल या पदाकरिता एक टोटल एकोणीस जागा आहेत. अठरा हजार रुपये पर मंथ मानधन तुम्हाला दिलं जाणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सी पहा, एस सीसाठी दोन आहेत, एस टीसाठी दोन, एन टी बीसाठी एक, ओ बी सीसाठी एक, एस ई बी सीसाठी तीन, ई डब्ल्यू एससाठी दोन, एन टी डी आणि एस बी सीसाठी एक आहेत आणि ओपनसाठी सात जागा आहेत. असे टोटल एकोणीस जागा एम पी डब्ल्यू मेल या पदाकरिता भरण्यात येत आहेत. नंतर बी पी एच यूकरिता पहा, एन्टेमोलॉजिस्ट हे पद आहे. शैक्षणिक अर्हता M S C zoology with having five year of experience ज्या उमेदवारांकडे आहेत असे उमेदवार या ठिकाणी एन्टेमोलॉजिस्ट या पदाकरिता आवेदन करू शकतात. टोटल जागा सात आहेत आणि चाळीस हजार रुपये पर मंथ मानधन दिले जाणार आहे. नंतर पब्लिक हेल्थ मॅनेजर आहे. Any medical graduate candidate who having M P H, M H A, M B A in health ज्या उमेदवारांचा असेल असे उमेदवार या ठिकाणी पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. टोटल चार जागा आहेत, पस्तीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. नंतर लॅब टेक्निशियन हे पद आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांचं डी एम एल टी झालेलं आहे with having one year experience, ज्या उमेदवारांकडे एका वर्षाचा अनुभव आहे डी एम एल टी अंतर्गत लॅब टेक्निशियन या पदाकरिता ते आवेदन करू शकतात. टोटल नऊ जागा आहेत, सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. आता सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे, कोणत्या पदांकरिता काय शैक्षणिक अर्हता आहे, किती पोस्ट आहेत आणि किती वेतन तुम्हाला दिलं जाणार आहे. ठीक आहे, तर पहा आता अर्ज करण्यासाठी प्रोसिजर काय आहे ते जा जाणून घेऊया. तर पहा, स्टाफ नर्स फिमेल या पदाकरिता अर्ज करताना तुम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना एच बी टी किंवा नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र यू एच डब्ल्यू सी या दोन्हीपैकी कोणत्या कार्यक्रमाअंतर्गत व कोणत्या प्रवर्गामध्ये अर्ज सादर करावायचा आहे असे फॉर्मवर उमेदवारांनी स्पष्टपणे तुम्हाला नमूद करून द्यावं लागणार आहे. ठीक आहे, एकतर एच बी टीसाठी तुम्ही अर्ज दाखल करू शकता किंवा यू एच डब्ल्यू सीसाठी स्टाफ नर्स या पदाकरिता दोन्हीपैकी एकाकरिता आवेदन करू शकता. नंतर ज्या या संदर्भात जे काही अधिकृत अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, W W dot Akola Z P W dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवरती पाहावयास येणार आहे. तर पहा, निव्वळ कंत्राटी स्वरूपामध्ये ही पदभरती केली जाते. त्याकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन एकतर तुमच्या शैक्षणिक अर्हतेनुसार जे काही गुणांकन आहे मेरिट बेसवरती तुमचं सिलेक्शन या ठिकाणी पार पडेल. तर पहा, ही नियुक्ती केवळ अकरा महिने आणि एकोणतीस दिवस दिवसांकरिता या ठिकाणी राबविण्यात येत असते नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत. तर पहा, अर्ज दाखल करण्याकरिता तुम्हाला जे काही अर्ज आवश्यक डॉक्युमेंट आहे त्या कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतीसह दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी साडेसहा सॉरी साडेपाचपर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये तुम्हाला राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद, कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर, अकोला या ठिकाणी पोस्टाद्वारे किंवा स्वतः त्या ठिकाणी सादर जाऊन सादर करावायचं आहे. ठीक आहे, ए फोर साईजमध्ये तुम्हाला हा फॉर्मॅट जो आहे तो ॲप्लिकेशनचा डाउनलोड करून घ्यायचा आहे किंवा त्याची पी डी एफची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि त्याचा ए फोर साईजचा प्रिंटआउट घ्या आणि त्यावरती ॲप्लिकेशन तुमचं व्यवस्थितरित्या रीड करून मग नंतरच फिलअप करून तुमचे जे काही मार्कशीट असतील ते त्या पाठीमागे जोडायचं आहे आणि नंतर बाय पोस्टना तुम्हाला या ठिकाणी हे फॉर्म जे आहे ते दाखल करायचं आहे किंवा त्या ठिकाणी तुम्ही कार्यालयाला व्हिजिट देऊन दाखल करू शकता. ओके, त्यासाठी विद्यार्थ्यांनो तुम्हाला डिमांड ड्राफ्ट देखील भरावं लागणार आहे. एकशे पन्नास रुपये खुल्या प्रवर्गाकरिता आणि शंभर रुपये प्रवर्गातील उमेदवारांकरिता, राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता या ठिकाणी तुम्हाला चलन जे आहे ते भरावं लागणार आहे, डिमांड ड्राफ्ट. आता हा demand draft district in health and family welfare society Akola या नावाने तुम्हाला देय चलन भरायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय तर पहा, अर्ज तुम्हाला जे काही तुमचे आवश्यक बाबी आहे त्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. काही त्रुटी जर आढळल्या तर त्या ठिकाणी अर्ज तुमचे बाद केले जाईल. त्यामध्ये पहा, विहित पात्रता धारण न करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज, नंतर विहित नमुन्यामध्ये नसलेले योग्य प्रकारे न केलेले अर्ज हे किंवा उशिराने कार्यालयास प्राप्त झालेले अर्ज ते नंतर नाकारले जाणार आहेत. त्यामुळे वेळेमध्ये तुम्हाला अर्ज सादर करावा लागणार आहे. मजकूर अपूर्ण किंवा चुकीचा भरलेला असेल किंवा अर्जामध्ये कुठेतरी खाडाखोडा असेल तरी देखील या ठिकाणी तुमचे अर्ज बाद केले जाईल. नंतर स्वाक्षरी नसलेले आवश्यक गुणपत्रकांच्या तसेच प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती नसलेले अर्ज देखील या ठिकाणी बाद केले जाईल. त्यामुळे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करणं या ठिकाणी गरजेचं असणार आहे. नंतर विद्यार्थी सव्वीस सात दोन हजार वीसच्या परिपत्रकानुसार दोनपेक्षा अधिक हयात मुले असणाऱ्या उमेदवारांचे देखील अर्ज या ठिकाणी अपात्र केले जातील. ठीक आहे, त्यामुळे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला देखील या ठिकाणी सोबत जोडावं लागणार आहे. त्यामध्ये मुलाखत दिनांकामध्ये बदल करण्याचे अधिकार हे सर्वस्व या ठिकाणी स्वाक्षरीकर्त्यांनी राखून ठेवलेले आहेत. ठीक आहे, तर पहा, आता हा नमुना तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कशा प्रकारे तुमचे गुणांचे विवरणपत्र होतील किंवा मार्क्सचे वेटेज राहतील, ठीक ते ते पहा पहा पदांकरिता आवश्यक क्वालिफाईंग एक्झाम असेल त्यामध्ये अंतिम गुणांच्या गुणांचे जे काही वर्षाचे गुण आहेत त्यामध्ये तुमचे अधिकतम गुण जे आहे ते प्रपोर्शन घेऊन तुमचं या ठिकाणी मेरिट लागेल. तर पहा, जर तुम्हाला टक्केवारीचे पन्नास टक्के प्रपोर्शन राहणार आहे, जर साठ टक्के गुण असेल तर तुम्हाला सिक्स्टी इंटू फिफ्टी केले जाईल डिवाइड बाय हंड्रेड आणि तीस गुणांपैकी जे काही गुण असतील तुम्हाला पन्नासपैकी दिले जातील. ठीक आहे. पहा, नंतर पदापेक्षा जर तुमची शैक्षणिक अर्हता जास्त असेल किंवा तुम्ही एज्युकेशन जास्त घेतलेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रपोर्शन घेऊन वीस गुणांपैकी वेटेज दिले जाईल. Sixty into twenty divide by hundred केले जाईल आणि वीस गुणांपैकी जे काही मार्क्स तुम्हाला पडतील ते तुम्हाला मार्क्स या ठिकाणी दिले जातील. आणि अनुभव जर असेल तुम्हाला एका वर्षासाठी सहा गुण असेल आणि एका वर्षापेक्षा जास्त जर अनुभव असेल तर तीस गुणांपैकी जे काही गुण असतील तुम्हाला त्या गुणांपैकी दिले जातील. टोटल शंभर गुणांचं या ठिकाणी मूल्यांकन असणार आहे. त्या गुणांच्या आधारे तुमचं नंतर मेरिट जे आहे ते लागेल आणि नंतरच तुम्हाला त्या ठिकाणी जॉईनिंग संदर्भात मेल किंवा पुढील प्रोसेस जे असणार आहे ते पार पडणार आहे. ठीक आहे. तर पहा, अशा पद्धतीने असेल विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्मॅट आहे नमुना अर्ज कशा पद्धतीने भरायचा त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेलं असेल त्या पदाचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे, पोस्ट नेम लिहायचं आहे, या ठिकाणी तुमचे फोटो पेस्ट करायचा आहे. नंतर उमेदवाराचे नाव, संपूर्ण नाव मराठीमध्ये या ठिकाणी फिलअप करायचं आहे, इंग्रजीमध्ये देखील या ठिकाणी आहे. उमेदवारांचा संपूर्ण पत्ता, ॲड्रेस या ठिकाणी फिलअप करा. नंतर पिनकोडसह सर्व माहिती जी आहे ती या ठिकाणी अचूकपणे भरायचं आहे. आता कोणत्या प्रवर्गासाठी तुम्ही अर्ज दा केलेला आहे त्या प्रवर्गामध्ये अशी टिक मार्क करायचा आहे. शैक्षणिक अर्हता हा बॉक्स देखील राईट रीड करून व्यवस्थित या ठिकाणी फिलअप करायचा आहे. ठीक आहे, ओके. सो नंतर रजिस्ट्रेशन जर तुमचं झालेलं असेल तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी लिहायचा आहे. नंतर अनुभव असेल तर कुठल्या संस्थेमधून तुम्ही अनुभव घेतलेला आहे, त्या कोणत्या पदाकरिता, शासकीय आहे का निमशासकीय आहे, सर्व माहिती या ठिकाणी तुम्ही फिलअप करायचं आहे. नंतर जे काही छायांकित प्रती आहे, तुम्ही अर्जासोबत जे काही डॉक्युमेंट आहे ते जोडलेले आहे त्या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. ठीक आहे, ओके. सो अशा पद्धतीने तुम्हाला फिलअप करावं लागणार आहे. आणि प्रतिज्ञापत्र लहान कुटुंबाचं हे देखील या ठिकाणी व्यवस्थितरित्या फिलअप करून सबमिट करायचं आहे. ठीक आहे, तुमचं नाव असेल, नंतर तुम्हाला जे काही मुलं असतील ते या ठिकाणी लिहायचे आहे, मुलांची संख्या. ठीक आहे, कोणत्या पदासाठी अप्लाय केलेलं आहे, मुलांची संख्या, जर विवाहित असाल आणि तुम्हाला मुलं असतील तर या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, अविवाहित असाल तर झिरो झिरो असं या ठिकाणी तुम्ही मेन्शन करू शकता. ओके, सो अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र देखील तुम्ही फिलअप करून नमुना अर्ज फिलअप करायचा आहे. ॲप्लिकेशन नंतर पाठीमागून जोडून हा फॉर्म जे आहे ते बाय पोस्ट किंवा त्या ठिकाणी कार्यालय व्हिजिट करून दाखल करू शकता. ही ओके, सो अशा प्रकारे हा फॉर्म जे आहे ते तुम्ही भरू शकता. ओके, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.